नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. राज्यात दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल होणार. शाळेची बस शंभर फूट दरीत कोसळली, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर अनेक विद्यार्थी जखमी. मुंब्रा अपघात प्रकरणी रेल्वे अभियंत्याच्या अटकपूर्व जामिनावर मंगळवारी सुनावणी. अभियंत्यांची चूक नाही, वकिलांचा दावा. राज्यात गुंतवणुकीची सुवर्ण संधी, महाराष्ट्र हेच भारताचे स्टार्टअप कॅपिटल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. विषाद्वारे अतिरेकी हल्ला करण्याचा कट उधळला, एमबीबीएस डॉक्टरसह तिघांना अटक, तर गुजरात एटीएसची धडक कारवाई. महिलांच्या सक्षमीकरणातच हिंदू राष्ट्राचे सक्षमीकरण, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. महाराष्ट्रात गारठा वाढला, अनेक जिल्ह्यात पारा घसरला. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीचा जोर वाढला. बिहार निवडणुकीचा प्रचार संपला. दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी एकशे बावीस जागांवर मंगळवारी मतदान. भारत अमेरिकेकडून एकशे तेरा जीई इंजिन खरेदी करणार. तेजस लढाऊ विमानांच्या निर्मितीला चालना मिळणार. असीम मुनीर यांना विशेष अधिकार देण्यावरून पाकिस्तानात विरोधकांचे देशव्यापी आंदोलन.